भगवान कृष्ण परमात्म्याच्या या अवीट कथेचं रसपान करत असताना पितामह भीष्मांच्या निर्याणाचा प्रसंग येतो. पितामह भीष्म ज्यांच्या अधिकाराची ख्याती आपण ऐकली, ज्यांचा अधिकार पाहिला तर जगाच्या पाठीवर एकमेव मुलगा की ज्याने आपल्या वडिलांचा विवाह लावला. जगाच्या पाठीवर एकमेव मुलगा पितामह भीष्म, राजा शंतनूचे आणि गंगा मातेचे पुत्र. पण आपल्या वडिलांच्या सौख्यासाठी स्वतः आजीवन ब्रह्मचारी राहिले. जेव्हा महाभारतीय युद्ध एका बाजूला कौरव सेना आणि एका बाजूला पांडव सेना एकमेकांमध्ये लढते आहे, हे लढत असताना पितामहांना अनेक प्रकाराने दुर्योधनाने त्रास देण्याचा प्रयत्न केला. पाचव्या दिवशी पितामह भीष्म प्रतिज्ञा करतात की मी आज ही पृथ्वी निष्पांडवी करीन. आपणाला सगळा इतिहास ज्ञात. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने स्वतः द्रौपदीला उचलून पितामहांच्या शिबिरात न्यावं. पितामहांच्या समोर दर्शनासाठी उभी असलेली द्रौपदी दर्शन घेते आणि कंकणाचा आवाज करते. जेव्हा आशीर्वाद देतात सौभाग्यवती भव, द्रौपदी विचारते हा आशीर्वाद या जन्मातला की पुढच्या जन्मातला? हस्ते आशीर्वाद ऐकून पितामह सांगतात हा आशीर्वाद एका सत्पुरुषाचा आशीर्वाद आहे, हा आशीर्वाद खोटा होणार नाही. द्रौपदीला समोर पाहिलं, द्रौपदीला इतकंच विचारलं, तू इथे आलीस याचं मला आश्चर्य आहे, पण तुला आणणारा नेमका कोण आहे? आणणारा माझा स्वतः भगवान श्रीकृष्ण परमात्मा होता. पितामह भीष्म युद्धासाठी उभे राहिले. दुसऱ्या दिवशी घनघोर युद्ध केलं, पण अर्जुनाच्या समोर भीष्मांचा पाडाव झाला. शतजर्जर बाण शरीरामध्ये घुसले. पितामह भीष्म शरपंजरी पडले. शरपंजरी पडलेल्या पितामहांना काही अंतकाळाची आठवण किंबहुना अंतकाळ आपला समोर दिसतो आहे. जेव्हा मनुष्याचा अंतकाळ जवळ येतो त्याला कशाचं स्मरण व्हावं? जेव्हा गोड प्रार्थना आहे, पितामह भीष्म भगवान कृष्ण कन्हैयाला भगवंताला प्रार्थना करतात की हे भगवंता,
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, जब प्राण तन से निकले, श्री गंगा जी का तट हो,
जमुना का
बंसीवट हो,
मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। पीतांबरी कसी हो, छवि मन में ये बसी हो, होठों पे कुछ हंसी हो, जब प्राण तन से निकले। उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना। उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना। राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले। एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब
प्राण तन से निकले.
पितामह भीष्म प्रभूला विनंती करतात, हे भगवान, जेव्हा हे शरीर गलित गात्र होईल, माझा अंतकाळ जवळ येईल, तेव्हा भगवंता मला दर्शन द्यायला तू उपस्थित असावं. एका भक्ताने यापेक्षा दुसरी काय अपेक्षा करावी? आज प्रभू सगळ्या पांडवांना घेऊन पितामहांच्या समोर उपस्थित आहे. पितामह भीष्म शांतिपर्व नावाचं पर्व महाभारतामध्ये, शांतिपर्वामध्ये पितामह भीष्म भगवान कृष्ण कन्हैयाच्या समोर शरपंजरी पडलेले आहे. अशा अत्यंत वेदना देणाऱ्या शेवटच्या कालावधीमध्ये भगवान श्रीकृष्ण कन्हैया समोर उपस्थित युधिष्ठिरजी प्रश्न विचारतात की मनुष्याने आपल्या जीवनामध्ये काय करावं, आणि याचं उत्तर म्हणजेच आपण जे विष्णू सहस्त्रनाम म्हणतो, भगवान परमात्मा समोर असताना पितामह भीष्मांनी जी स्तुती गायली, जे 108 नावं भगवंताची सांगितली, तेच भीष्म आज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ युधिष्ठिराला सांगतात की माणसाने आपल्या अंतसमयाला सुद्धा भगवंताचं नामचिंतन सातत्याने करावं. हरि ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो इथून सुरुवात तर सर्व प्रहरणायुध ओम नमः इति इथपर्यंत 108 भगवंताच्या नामाचा उपदेश केला. भीष्मांनी आपलं शरीर सोडलं, युद्ध पुढे सुरू राहिलं. हे युद्ध नेमकं कोणत्या स्थितीवर जातंय ऐका. एके दिवशी 18वा दिवस, 18व्या दिवसाचं युद्ध, भीमदादा आणि दुर्योधन शेवटचं युद्ध खेळतायत. जेव्हा सत्तेची माणसं आसुसलेली असतात, जेव्हा माणूस एकमेकाच्या रक्ताचा प्यासा बनतो, तेव्हा त्याला ना नातं दिसतं ना प्रेम दिसतं. जेव्हा एकमेकांच्या रक्ताची भूक लागलेली असते तिथे भाऊ दिसत नाही, तिथे नाती दिसत नाहीत. भीम आणि दुर्योधन एकमेकांच्यावर गदा प्रहार करतात. भीमदादा दुर्योधनाची मांडी फोडतात. मांडी फुटल्याने धारातीर्थी कोसळलेला दुर्योधन आपल्या आयुष्याच्या शेवटच्या घटका मोजतो आहे.
अंतकाळ दिसू लागला दुर्योधनाला. या अशा अंतकाळाच्या समयाला दोघ जण भेटायला आले. एक आहेत अश्वत्थामा आणि दुसरे आहेत कृपाचार्य. ही दोन व्यक्तिमत्व भेटायला आली. अश्वत्थाम्याने जय जयकार केला. पोरांनो, दुर्योधन महाराज की, दुर्योधन महाराज की. तुम्ही का हसले? पोरांनी कोणाचा जय जयकार केला? दुर्योधनाचा. अश्वत्थामा जय जयकार करतो दुर्योधनाचा. दुर्योधन ओरडतो, अश्वत्थामा बंद कर, मेरी जय जयकार मत करना. जो अपने 99 भाई खो चुका, 99 भावाला जाणे हरवलेला आहे, ज्याचे 99 भाऊ संपले अश्वत्थामा, मी हे युद्ध का मांडलं होतं? या युद्धाचा हेतू काय होता? या युद्धामध्ये मी माझे 99 भाऊ गमावले. अश्वत्थामा, मी सुद्धा शेवटच्या घटका मोजतो अश्वत्थामा, पण दुर्दैव याचं वाटतं की 5 पांडवांपैकी एकालाही मी संपवू शकलो नाही. एकही पांडव मेला नाही याचं शल्य माझ्या मनामध्ये आहे. अश्वत्थामा प्रतिज्ञा करतो, दुर्योधना हा अश्वत्थामा अजून जिवंत आहे. मी आज 5 पांडवांपैकी 5च्या 5 पांडव संपवल्याशिवाय राहणार नाही. कशाही परिस्थितीमध्ये दुर्योधन आपल्या शरीरातून निघालेलं रक्त, त्या रक्ताचा कुंकुम तिलक करतो अश्वत्थाम्याला आणि सांगतो, अश्वत्थाम्या तू माझा सेनापती, अजूनही मी माझ्या आशा मावळलेल्या नाहीत. अश्वत्थाम्या पांडवांना मारून परत ये. अश्वत्थामा पण घेऊन ज्याला दिसतोय माझ्या वडिलांचा वध कसा झाला, ज्याला दिसतोय 99 कौरव कसे मारले गेले, तो अश्वत्थामा आसुरी योजना समोर घेऊन हा अश्वत्थामा पांडवांच्या शिबिराच्या दिशेने निघाला. सोबत कृपाचार्य आहेत. राक्षसी प्रवृत्तीची माणसं जेव्हा स्वार्थाने बरबटीत होतात आणि स्वार्थाने बरबटीत झालेली माणसांची डोकी जेव्हा राक्षसी प्रवृत्तीने माजलेली असतात, तेव्हा समोरच्या व्यक्तीचा ते कसा शेवट करतील सांगता येत नाही. महाराष्ट्र 4 महिन्यांपासून धुमसतोय, महाराष्ट्र 4 महिन्यांपासून विव्हळतोय, आक्रोश आहे समाजामध्ये. अरे वैर असेल मान्य आहे, वैर असावं, पण ते इतक्या खालच्या पातळीला जाणार नसावं. अरे जिथे तुम्ही हैवानियत ही ओलांडली, हैवानियत सुद्धा, राक्षसाची राक्षसी प्रवृत्ती सुद्धा जिथे संपते, अशा टोकाला जर माणूस जात असेल तर तो माणूस नसून प्रत्यक्ष राक्षस आहे. आणि राक्षसांना राक्षसीच शिक्षा झाल्या पाहिजे, फाशीवरच चढवलं गेलं पाहिजे, फाशीच झाली पाहिजे अशा लोकांना की जे सैतानी प्रवृत्ती दाखवतात. मायबाप अश्वत्थामा डोक्यामध्ये सैतानी योजना घेऊन बाहेर पडला की पांडवांना संपवायचं. टाळ्या वाजल्या पण तुम्हाला दोघांनाच कळलं का? टाळ्या काही कोणीतरी वाजवल्या टाळ्या. देशात लोकशाही आहे, देशात संविधान आहे, हा देश लोकशाहीच्या आधारावर चालणारा देश आहे. इथे कोणाचीही दादागिरी चालत नाही. कोण कितीही मोठा असला तरी कायद्यासमोर सगळे समान आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की ज्या CIDने, ज्या पोलिसांनी हा तपास सगळ्यांचा विरोध झुगारून देऊन शेवटच्या टप्प्यापर्यंत नेला, त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचं टाळ्या वाजून अभिनंदन करा. का सत्ता मोठी नाही, इथे कुणीही मोठा नाही, इथे लोकशाही मोठी आहे आणि इथं न्यायदेवता मोठी आहे. गुन्हा करणार कुणीही असेल तर जो गुन्हेगार साबित होईल त्या गुन्हेगाराला शिक्षाही झालीच पाहिजे. कारण जर हा देश टिकवून ठेवायचा असेल, जर या देशामध्ये माणुसकी टिकवून ठेवायची असेल, मी आपल्यासमोर एक भावना व्यक्त करेल. अरे माझ्या साधू संतांनी हा महाराष्ट्र अजून महाराष्ट्र ठेवलाय. अरे या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीत संत महात्मे जन्माला आले. ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षे प्रल्हादाशी, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे शेले विनी, नरहरी सोनारा घडू फुंकू लागे, चोखा मेळ्या संगे ढोरे ओढी, अर्जुनाचे रथी होय हा सारथी, बक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे, गवळियाचे घरी अंगे गाई बळी, द्वारपाळ बळी द्वारी झाला. आपण माणसात आहोत त्याचं कारण संत महात्म्य आहे, संत महात्म्य आहे. काही स्वार्थी लोकांनी आपल्यामध्ये जातीचं विष पेरलं, काही स्वार्थी लोकांनी आपल्यामध्ये धर्माचं विष पेरलं. पण मायबाप हात जोडून विनंती करेन, माझ्या ज्ञानोबारायांचे कष्ट व्यर्थ जाऊ देऊ नका. माझ्या तुकोबारायांचे कष्ट, चोखोबारायांचे कष्ट, नामदेवरायांचे कष्ट व्यर्थ जाऊ देऊ नका. जात मोठी नाही, धर्म मोठा नाही, माणुसकी मोठी आहे.